थांबा.
आज निमडा या गावात सेवा हॉस्पिटलचे मोफत सर्वरोग निदान आरोग्य उपकेंद्र निमराळे येथे भगवान श्री राम प्राण प्रतिष्ठा निमित्ताने तसेच सतीमाता उत्सवानिमित्ताने आपण सर्व गोर गरीब माता भगिनी ज्येष्ठ सर्वांचा आरोग्याचा विचार करून गावागावात सेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून E C G, angiography, angioplasty अशा प्रकारचे उपचार करून मोफत मुतखडा, पितखडा सारखे ऑपरेशन करून गेल्या दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस पासून सातत्याने करत आहोत. आम्हाला साथ देणारे सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर प्रशांत पाटील, मराठे साहेब आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ अन्सारी भाऊ, तसेच आज आरोग्य उपकेंद्राचे N M Awhad madam, Joshi madam आणि त्यांचा स्टाफ आणि गावातील ज्येष्ठ नागरिक यांच्या माध्यमातून आपण रुग्णांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि एवढं सर्व सहकार्य करण्यासाठी त्यांच्या स्टाफने, आशा वर्कर असतील, मदतनीस असेल, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि पुढे उपचाराची सुरुवात करणार आहोत. सगळ्या रुग्णांचा चांगला उपचार हो. पुढील जो पण काही उपचार असेल सेवा हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं ई सी जी करून दम पेशंट असतील त्यांना सात दिवस, दहा दिवस, पंधरा दिवसाचे जरी ट्रीटमेंट असेल गव्हर्नमेंटच्या रूलनुसार मोफत केले जातील. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.